Belgaum शहर व उपनगरात जवळपास 400हून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असून शहापूर विभागात 100पेक्षा अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे आहेत. या सर्व गणेशोत्सव मंडळांना सरसकट 5 वर्षे मंडप उभारणीची परवानगी देण्यात यावी, अशी मागणी शहापूर विभाग गणेश महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. बुधवारी सदर भेटीप्रसंगी पदाधिकाऱ्यांनी दरवर्षी श्री गणेशोत्सव दरम्यान उपस्थित होणाऱ्या समस्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली. यावेळी दरवर्षीप्रमाणे श्री विसर्जन मिरवणुकीस अडथळा ठरणारे रस्त्यावरील खड्डे बुजवणे, रस्त्यावर खाली लोंबकळणाऱ्या विजेच्या तारा वर ओढणे, रस्त्यात आडव्या येणाऱ्या झाडांच्या फांद्या हटवणे आदी मागण्या जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आल्या. विशेष करून सार्वजनिक मंडळ उभारणीसाठी हेस्कॉम, महापालिका व पोलीस प्रशासनाकडून परवानगी मिळण्यासाठी महामंडळाचे पदाधिकारी होणाऱ्या त्रासांची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली. यासाठी शहरातील सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळांना किमान 5 वर्षासाठी एकदाच आवश्यक असणाऱ्या सर्व परवानगी देण्यात याव्या, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक नेताजी जाधव, रमेश सोनटक्की, राजू सुतार, PG घाडी आदी उपस्थित होते.
दिवसापूर्वी सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ शहापूर विभागाची बैठक झाली. त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे ज्या परवानग्या आहेत हे दरवर्षी घ्याव्या लागतात, दरवर्षी रिन्युअल करावं लागतंय. तर याच्यामुळे कार्यकर्त्यांनाही फार मोठा त्रास होतोय, कर्मचाऱ्यांनाही फार त्रास होतोय, सारखं वारंवार फेऱ्या मारावं लागतात. यासाठी 5 वर्षासाठी ही परवानगी देण्यात यावी अशा प्रकारची मागणी आमच्या या महामंडळाच्या वतीनं केलेली आहे. गेल्या गेल्या आठवड्यातच सगळ्यात देशात मोठा गणेशोत्सव होतोय तो पुण्यामध्ये होतोय. पुण्यामधील सुद्धा महामंडळाने तिथल्या प्रशासनाकडे 5 वर्षासाठी परवानगी मागितलेली आहे. तर त्या संदर्भात सुद्धा पुण्यात सुद्धा तशा प्रकारचा विचार सुरू झालेला आहे. तर ही एक प्रामुख्याने मागणी होती. त्याशिवाय गेल्या 4 वर्षापूर्वी जो नाझर कॅम्प येथे एक हौद बांधलेला आहे, विहीर बांधलेली गणेशोत्सव विसर्जनसाठी महानगरपालिकेच्या वतीनं ठराव करून आम्ही ती बांधून घेतली होती. तर त्या विहिरीला लागलेली एक मोठी जुनी विहीर ती कोसळली. ती कोसळल्यामुळे या ठिकाणी विसर्जन बंदी घातलेली आहे. साहजिक आहे, कारण उद्या धोका होऊ नये कुणाला म्हणून बंदी घातलेली आहे. तेव्हा त्याला पर्यायी, एक तर आम्हाला पर्यायी व्यवस्था करा किंवा त्या ठिकाणी त्या याला सपोर्ट काय करता येत असेल ते करा, अशा पद्धतीनं आम्ही विनंती केलेली आहे. त्याचबरोबर रस्त्यातील खड्डे, इलेक्ट्रिकल वायरिंग, झाडांच्या फांद्या, या सगळ्या ज्या नेहमीच्या आमच्या तक्रारी आहेत त्या लवकरात लवकर सुरू करावी अशा प्रकारची आम्ही विनंती केलेली आहे.